आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. वाड्या वस्त्यांची वीज भार नियमन रद्द करा, अन्यथा सर्व विद्युत पुरवठा कार्यालयांना टाळे ठोकून ठिय्या आंदोलन करण्याचा नागरिकांचा इशारा. मनपाडळे, पाडळी, अंबप, अंबपवाडी परिसरातील नागरिकांनी केली मागणी. हातकणंगले तालुक्यातील मनपाडळे, पाडळी, अंबप, अंबपवाडी परिसरातील माळभाग शेती वस्त्यांवरील भारनियमन महावितरणने रद्द करण्याबाबत शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने महावितरणच्या पेठ वडगाव विभागाचे उपअभियंता महामुनी यांना निवेदन देण्यात आले. वारंवार या भागामधील भारनियमन केले जाते, यामुळे या भागात राहणाऱ्या नागरिकांना त्रास होत आहे. लवकरात लवकर हा अन्यायकारक निर्णय मागे घ्यावा. जोपर्यंत भारनियमन बंद होत नाही तोपर्यंत या भागातील कोणीही वीज बिल भरणार नाही, असा पवित्रा नागरिकांनी घेतला. निवेदन देऊन जर यावर काहीच कारवाई झाली नाही तर वडगाव विभागाला जोडणाऱ्या सर्व कार्यालयांना टाळे ठोकून ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी सागर चोपडे, किशोर जासूद, पंडित निर्मळे, भरत खोत, निलेश खुर्द, दीपक सूर्यवंशी, महादेव मुळीक, विजय पाटील यांच्यासह कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.